नमस्कार, आज आपण एक नवीन माहितीसह पुन्हा एकदा एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आणि त्याच्यामध्ये आपण की कोणताही रुग्ण ज्यावेळी रुग्णालयामध्ये जातो त्यावेळी त्या ठिकाणी रुग्णाला रुग्ण हक्क संहितेचं एक पोस्टर बघायला मिळतं आणि त्या रुग्ण हक्क संहिता म्हणजे रुग्णांना काय अधिकार त्या ठिकाणी प्राप्त आहेत, रुग्णांचे हक्क काय आहेत याविषयी आपल्याला माहिती देत असतो. त्यातला पहिला आणि महत्त्वाचा हक्क असा आहे की रुग्णाला माहिती मिळण्याचा हक्क आहे. तर आता हा माहिती मिळण्याचा हक्क म्हणजे त्यामध्ये काय काय माहिती मिळावी याविषयी बऱ्याचदा आपल्याला जे असते माहिती नसते, परंतु आज मी तुम्हाला सांगतो की त्यात तुम्हाला माहिती काय मिळू शकते. तर प्रत्येक रुग्णाला त्याच्या आजाराचं स्वरूप काय आहे, कारण काय आहे, तात्पुरतं किंवा निश्चित निदान म्हणजे त्याचं प्रोव्हिजनल डायग्नोसिस किंवा फायनल डायग्नोसिस काय झालेली आहे, सुचवलेल्या तपासण्या म्हणजे इन्व्हेस्टिगेशन्स काय करायचे आहेत, उपचार पद्धती म्हणजे ट्रीटमेंट केली जाणार आहे त्याची प्रक्रिया काय असणार आहे, त्यामुळे होणाऱ्या संभाव्य गुंतागुंती म्हणजे सबस्टॅन्शियल रिस्क काय आहेत किंवा त्याचे इफेक्ट्स काय होणार आहेत, त्याचे परिणाम काय होणार आहेत याविषयी जी आहे ती माहिती मिळणं गरजेचं असतं. या सर्व गोष्टींबद्दल त्याला पुरेशी आणि योग्य माहिती ही त्याला समजण्याजोग्या भाषेमध्ये देण्यात यावी हा रुग्णाचा हक्क आहे. उपचार करणाऱ्या डॉक्टरांचे कर्तव्य आहे की ही माहिती रुग्णाला सोप्या आणि समजणाऱ्या भाषेत वैयक्तिकरित्या किंवा त्याच्या पात्र सहाय्यकांमार्फत दिली जाऊ शकते. प्रत्येक रुग्ण आणि त्याचा नामनिर्दिष्ट देखभाल करणाऱ्यास उपचाराचा अपेक्षित खर्च प्रत्यक्ष पुराव्यावर आधारित असा याची वस्तुनिष्ठ माहिती मिळण्याचा हक्क आहे. हॉस्पिटल व्यवस्थापनाचे कर्तव्य आहे की ही माहिती रुग्ण किंवा त्याच्या देखभाल करणाऱ्यास लेखी स्वरूपात द्यावी आणि त्याची पोहोचपावती घ्यावी. जर रुग्णाच्या शारीरिक स्थितीत किंवा उपचार पद्धतीमध्ये कोणताही बदल होत असेल आणि त्यामुळे अतिरिक्त खर्च येत असेल तर ते देखील कळवणं जे आहे ते आवश्यक ठरतं. उपचार पूर्ण झाल्यावर रुग्णाला संपूर्ण खर्चाचे तपशीलवार बिल मिळण्याचा हक्क आहे, म्हणजे जे काही पॅरामीटर्स आहेत त्याच्या वाईज ते बिल मिळालं पाहिजे. कोणत्याही प्रकारचे पैसे भरल्यानंतर त्याची पावती त्याला मिळाली पाहिजे. बिलाचं स्पष्टीकरण जर पाहिजे असेल तर स्पष्टीकरण दिलं गेलं पाहिजे. पेमेंटचं माध्यम किंवा स्रोत काहीही असो तरी देखील ही माहिती त्याला पुरवता येते. रुग्ण आणि त्यांची देखभाल करणारे हे जाणून घेण्यास हकदार आहेत की कोणकोणत्या वैद्यकीय व्यावसायिकांनी त्यांना सेवा पुरवलेल्या आहेत व त्यांच्याकडे कोणती वैद्यकीय व्यवसाय करण्याची पात्रता आहे, तसेच कोणते डॉक्टर किंवा सल्लागार त्यांच्या उपचारांसाठी मुख्यतः जबाबदार आहेत हेही त्यांना कळवलं गेलं पाहिजे. हॉस्पिटल व्यवस्थापनाचे कर्तव्य आहे की ही माहिती रुग्ण आणि त्याचे देखभाल करणाऱ्यांस लेखी स्वरूपात दिली जावे आणि त्याकडे त्याचा लेखी स्वीकार जो आहे रुग्णाने जो आहे ॲक्नॉलेजमेंट जे आहे त्याच्यावरती सही करून द्यायची आहे. याच्यासाठी अनेक संदर्भ त्या ठिकाणी देता येतील.
जसं की आपण पूर्वीचा बॉम्बे नर्सिंग ॲक्ट होता, त्याला आता Maharashtra nursing home registration act असं 2012 पासून म्हणतात, तो एक रेफरन्स आहे. क्लिनिकल एस्टॅब्लिशमेंट ॲक्ट हा एक रेफरन्स आहे. इंडियन मेडिकल काउन्सिल म्हणजे Maharashtra council of medical council of India किंवा आत्ताचे जे NMC आहे यांनी इथिक्स एटिकेट्सचे रेग्युलेशन्स 2002 दिलेले आहे, त्यामध्ये याचं स्पष्टीकरण आहे. NABH म्हणजे national accreditation board for hospitals म्हणजे राष्ट्रीय रुग्णालय मान्यता मंडळ किंवा मानांकन मंडळ, याच्यामध्ये त्याच्या तरतुदी आहेत. ग्राहक संरक्षण कायदा म्हणजे कंझ्युमर प्रोटेक्शन ॲक्ट 1986 आणि आता अमेंडेड जो काही रिपील्ड ॲक्ट आहे किंवा बदललेला कायदा आहे 2019चा, त्यामध्येही या संदर्भामध्ये जी आहे ती माहिती देण्यात आलेली आहे. आता ही जी माहिती आहे याच्यावरती आधारित अशी एक केस आहे आणि ती केस जी आहे ती निशाप्रिया भाटिया वर्सेस IHBAS या रुग्णालया संदर्भातली आहे किंवा म्हणजे त्या इन्स्टिट्यूट संदर्भातली आहे. तर त्यामध्ये मुख्य कायदेशीर मुद्दे हे उपस्थित झालेले होते की रुग्णाला स्वतःच्या वैद्यकीय नोंदी मिळवण्याचा अधिकार आहे का, जीवन आणि स्वातंत्र्य या घटकाखाली माहिती मिळवण्याची तातडीची गरज आहे का, कलम 8(1)(h) माहिती अधिकार कायद्याअंतर्गत सदरची माहिती नाकारणे योग्य आहे का. याविषयी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जे आहे ते सविस्तर माहिती घेऊया. याच्या व्यतिरिक्त मेडिकल रेकॉर्ड म्हणजे काय, त्याचे काही फॉर्मॅट आहे का, तो फॉर्मॅट कुणी दिलेला आहे, मेडिकल रेकॉर्ड मिळवायचा अधिकार काय आहे, याविषयी देखील आपण पुढे येणाऱ्या व्हिडिओजमध्ये एक एक माहिती घेत जाणार आहोत. जय शिवराय, जय महाराष्ट्र.